Right?
अच्छा, तुम्हा सगळ्यांना तुम्हा सगळ्यांना मी खूप त्रास देणार आहे.
आमच्या टीम.
म्हणजे मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे, मग तुम्हाला बसायला सांगणार आहे, आपण ट्रेलर बघणार आहोत आणि मग there are going to be many many questions. पण सगळ्यात आधी फायनली हा शब्द मी तुमच्या सगळ्या प्रमोशन्समध्ये खूप ऐकलाय. तुम्ही सगळे म्हणताय की फायनली फिल्म येते, फायनली फिल्म येते. यार, फायनली ट्रेलर आता दाखवणार आहोत आणि हा इव्हेंट होतोय. क्विकली मला सगळ्यांच्या भावना आता जाणून घ्यायला आवडतील. किती एक्साइटमेंट आहे, काय वाटतंय? मला वाटतं अजिंक्य, go solo.
Yeah, since I came to the <clears throat> सगळ्यात पहिले तर रॅप मला ऐकून जी काही मजा आली आणि तो नॉन महाराष्ट्रीयन मुलगा त्याने न बघता परफॉर्म केला, म्हणजे लिरिक्स न वाचता.
Yes,
So big, I mean, huge round of applause. Amazing, amazing. So actually आजचे स्टार्स मला जेन्युनली पूर्ण म्युझिक टीम वाटते. सो मी जवळजवळ ऑडियन्स म्हणून असं बघत होतो, it's extraordinary. So if it I mean if it was just going on, मला खूप आवडलं असतं. So today stars for me are the music team.
lovely. Shubhankar, yes.
नाही, एकतर अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज अ, ज्या संख्येत लोक इकडे आहेत आणि ज्या प्रकारे ते चेअर करतायत आणि आमची जेवढी एक्साइटमेंट आहे ना, त्या प्रकारची एक्साइटमेंट मला असं वाटतं की जास्त वाढली, कारण की ते तिकडनं चॅनल होत आहे. So thank you so much guys, तुमच्यामुळे आम्हाला जास्त अजून ऊर्जा मिळते आणि नेहमीच मिळत आली आहे. सो आजचा दिवस मला असं वाटतं की आम्ही नेहमीच ऑब्व्हियसली बोललोय की आम्ही थांबलेलो फिल्मसाठी, पण ट्रेलर हा खूप महत्त्वाचा पार्ट असतो कुठल्याही फिल्मचा, कारण की ट्रेलर भरपूर काय सांगतं आणि ट्रेलर ॲक्च्युली डिसाईड करतं की लोक काय जज करणार आहे तुमच्या फिल्मला आणि काय बघणार आहेत आणि कुठल्या अपेक्षा घेऊन येणार आहेत.
Right,
So we are also very intrigued. आम्ही सुद्धा ट्रेलर आता बघणार आहोत आणि अ, आम्ही खूप उत्सुक आहोत की तुमची काय रिॲक्शन येत आहेत. आणि thank you again so much, thanks a lot.
कमाल कमाल. Hruta, yes, go for it.
कुठल्याही आर्टिस्टला एकच गोष्ट हवी असते, ती म्हणजे मग तुम्ही नाटक करा किंवा फिल्म करा, की थिएटर फुल पाहिजे. आणि ट्रेलरलाच थिएटर फुल आहे, तर मला खात्री आहे की आठ मार्चपासून नक्कीच हाऊसफुल होईल आणि ते तुमच्या सगळ्यांच्याच हातात आहे.
So true.
ॲक्च्युली मी आहे, म्हणजे माझ्या पोटात गोळा आलाय, मला खूप रडू पण येतंय, मला असं खूप काय काय झालंय, पण I am just glad आणि thank you so much की आमच्या प्रोडक्शन टीमने पण एवढे एफर्ट्स घेतले. आणि खूप कमी वेळानं असं होतं की प्रत्येक ठिकाणी फक्त कलाकारच दिसतो, ॲक्टरच दिसतो, पण आज आमची म्युझिकची टीम पण इथे आहे. आमचा परफॉर्मन्स तो झाला करून, पण त्याच्यानंतरचं जे काम आहे त्याच्यामुळे ते म्हणतात ना की फिल्म अजून एका वेगळ्या लेवलला गेले. ते डेफिनेटली मला असं वाटतं की आमच्या सगळ्या टीमने ते उत्तम काम केलंय आणि it's a team effort, it's a product which are extremely proud of and I am just glad की आता ट्रेलर येतोय. आणि आता असं झालंय की ट्रेलर आहे झालं, आता हे पुढचे सात दिवस काही झोप नाही, काही नाही. आता आठ मार्च आलंय, त्यामुळे just too excited and emotional right now.
Lovely. Vallari, yes.
तुझं काय म्हणणं आहे?
अ, ऋता म्हणाली तसंच खूप खूप काय वाटतंय, आनंदही वाटतोय, खूप इमोशनली व्हायला झालंय. आणि अ, तू म्हणालीस तसं आम्ही फायनली फायनली खूप म्हणतोय. सो रिलीज वगैरे अनाऊन्स व्हायच्या आधी आमचं होतं की कधी येणार आहे, कधी येणार आहे, कधी येणार आहे. आणि आता जेव्हा ते होतंय तर म्हणजे असं विश्वास नाही बसत आहे. म्हणजे आता मी खाली बसले होते तेव्हा मला रिअलाईज झालं की आता ऍक्च्युली येते फिल्म, म्हणजे अजून ते डायजेस्ट नाही झालंय.
फायनली
खूप सरियल वाटतंय आणि खूप छान वाटतंय.
कमाल. ऋषी?
अं, मी ना आता मला आठवलं, यशवंतराव चव्हाणमध्ये मी आठ वर्षापूर्वी एक नाटक बघायला आलो होतो आणि तेव्हा मला असं वाटलं होतं की मी मी कधी काम करीन नाटकात, मी कधी फिल्ममध्ये काम करीन. पण ना तो प्रवास मला आता हिट झाला की मी तिथे होतो आणि तिकडनं मी आज इथे आहे. सो this is a म्हणजे I want to thank Sameer sir, आमचे डिरेक्टर, की he has done a fantastic job of writing the film and directing directing the film. पण त्याच्याहून जास्त मला जे वाटलं फिल्म पाहून, काय स्वतःच्याच कामाचं कौतुक करतोय की आमचं असं नाही, पण जे कास्टिंग त्यांनी केलंय, so I think it is a very apt casting आणि त्याच्यामुळे लोकांपर्यंत हा ट्रेलर पोहोचल्यानंतर they will get more intrigued आणि अजून फिल्म त्यांची पाहायची उत्सुकता वाढेल असं मला नक्की वाटतं. आणि three three cheers for Agonal, please. Hip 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 hip. Thank you.
Lovely. तुम्ही सगळे म्हणालात तसं की आता ट्रेलर बघण्याची खूप उत्सुकता आहे, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते प्लीज बसूया आणि सगळ्यांनी एकत्र कन्नीचा ट्रेलर फायनली बघूया. Thank you so much. Thank you. आपण प्लीज ट्रेलर दाखवूया.